Kolhapur परिक्षेत्रात गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा गुन्ह्यांमध्ये घट झाली आहे. तसंच परिक्षेत्रात कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती अत्यंत चांगली आहे. लोकसभा निवडणुकीचे निकाल 4 जूनला जाहीर होतील. पाचही जिल्ह्यात कडेकोट सुरक्षा व्यवस्था असून मतमोजणीनंतर कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची पोलीस दलानं खबरदारी घेतली आहे, असं विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. पुणे ग्रामीण, सोलापूर ग्रामीण, सातारा, सांगली आणि Kolhapur जिल्ह्यांचा Kolhapur परिक्षेत्रात समावेश आहे. या पाचही जिल्ह्यांमध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यात पोलीस दल यशस्वी ठरलंय. लोकसभा निवडणुकीचा निकाल 4 जूनला जाहीर होणार आहे. त्या दृष्टीनंही पाचही जिल्ह्यातील पोलिसांनी उत्तम बंदोबस्त ठेवलाय. प्रत्येक जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक यांच्यासह सुमारे 1200 अधिकारी कर्मचारी, 1500 होमगार्ड, राज्य राखीव पोलीस दल आणि केंद्रीय राखीव दलाच्या तुकड्या तैनात असतील. निकालानंतर कुणालाही मिरवणुका काढता येणार नाहीत. हुल्लडबाजी आणि शांततेचा भंग झाल्यास तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिल्याचं विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सांगितलं.
जे काही प्रतिबंधक आदेश आहेत त्यांची अंमलबजावणी करण्यात येईल. कुठेही अवैध प्रकारे मिरवणुका काढणे, हुल्लडबाजी करणे, शांततेचा भंग करणे असे प्रकार होऊ नयेत यासाठी patrolling mobiles, fix points, static guards, static forces हे सगळे ठेवण्यात आलेले आहेत.
दरम्यान Kolhapur जिल्ह्यात मोका आणि महाराष्ट्र झोपडपट्टी दादा कायद्यांतर्गत गुन्हेगारांवर कारवाई झाली आहे. रेकॉर्डवरील तसंच हद्दपार व्यक्तींवर देखील कारवाई करण्यात आली. या वर्षात 25 समाजकंटकांना एका वर्षासाठी हद्दपार करण्यात आलंय. तर जानेवारीपासून मे 2024 पर्यंत आक्षेपार्ह स्टेटस प्रकरणी 13 जणांना अटक करून कारवाई केल्याचं विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सांगितलं. यावेळी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी सावंत, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.